एकंदरीत लोहियानगरमधील जे प्रकार चालू आहे त्या प्रकरणासंबंधी जे आहे ते नवीन नवनियुक्त असे जे पी आय साहेब आहेत काइंगडे साहेब यांना आपण आज निवेदन देण्यासाठी इथे आला होता. तर काय प्रकरण आहे ज्याची माहिती आपण द्याल?
कसं आहे, आमची संघटना आहे नवयुग निर्माण समिती, मी त्या समितीचा संस्थापक अध्यक्ष आहे कुरेशी आलमगीर युसुफ. या लोहियानगरमध्ये आमचे तीन शाखा आहे. तर आमचे जे सभासद आहे या ठिकाणचे जे आम्ही ज्या त्यांना ज्यावेळी भेट घेतली तर त्यांनी आम्हाला माहिती दिली की बाबा या ठिकाणी तीन टोळ्यांचे भांडण चालू आहे. एक रोहित माने टोळी म्हणून आहे आणि एक कुणाल पोळ म्हणून एक टोळी आहे आणि एक सदा ढावरे म्हणून एक टोळी आहे. या तिन्ही टोळीमध्ये प्रत्येक टोळीमध्ये दलित, मुस्लिम, हिंदू, मातंग समाज असे सर्व समाजाचे मिळून जे आहे ना हे टोळी चालते. प्रत्येक टोळीमध्ये मुस्लिम पण आहे, दलित पण आहे, हिंदू पण आहे, सर्व आहे ते मिक्स मिक्स आहे. आणि त्यांचे वर्चस्वीय भांडणामुळे त्या ठिकाणी लोहियानगरमध्ये जे भांडण झाले त्यांच्या वर्चस्वीय वादामुळे तर त्याला रा, राजकीय नेत्यांनी, काही समाजकंटकांनी मुस्लिम समाजाला त्याचे चरित्र बदनाम करण्यासाठी, बिकट करण्यासाठी ते न्यूज चॅनल, मराठी न्यूज चॅनलच्या द्वारे त्यांनी जे मुस्लिम समाजाला बदनाम केला की बाबा हे समाज, मुस्लिम समाज दलित समाजावर अत्याचार करतो आणि त्यांना वारंवार मारहाण करतो. हे आता असं सत्य बघितलं जाय तर ते ते असं काहीच नाही तिथं त्या ठिकाणी, ते वर्चस्वीवादाचं भांडणं आहे.
पी आयना जे निवेदन दिले त्यामध्ये त्यांना आपण काही खोटे निवेदन व खोट्या तक्रारी वगैरे दाखल केल्या त्या संबंधी आपण पी आय साहेबांना बोलले, त्याचं काय प्रकरण आहे?
आम्ही आम्ही पी आय साहेबांना जे जे पत्र दिलेलं आहे ते पत्र सादर केलेलं आहे. तर आम्ही पी आय साहेबांना अशी माग केलेली आहे की बाबा ज्या ज्यांनी जे राजकीय नेत्यांनी जे मुस्लिम समाजाला जे धाऱ्यावर धरून आणि जे त्यांच्या विरोधात जे तक्रारी तक्रारी केल्या आहे ते खोटे आणि निवेदन, खोटे तक्रारी आणि निवेदन जे त्यांनी दिलेले आहे त्यांच्या निवेदनमध्ये सामान्य नागरिक ज्यांचा या भांडणाशी काही एक संबंध नाही असे व्यक्तींचे बी काही नावं त्यांनी दिलेले आहे त्या निवेदनामध्ये. आणि त्यांना विनाकारण जे त्रास व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांचे आयुष्य बरबाद करण्याची त्यांनी जी योजना कटली आहे काय, तर त्याबद्दल आम्ही एक पत्र दिला. त्याच्यामध्ये आम्ही एक मांग केलेली आहे की बाबा ज्यांचा या भांडणाशी संबंध नाही तर त्यांच्यावर विनाकारण आणि त्यांच्या विरोधात पुरावे आणि साक्षीदार ज्या वेळेपर्यंत भेटत नाही, हा सबळ पुरावे भेटत नाही, त्यावेळेपर्यंत त्यांना सामान्य जनतेला, सामान्य नागरिकांना काही असे त्रास होऊ नये हा आणि त्याचा त्याच्या बाबतीत चौकशी करावी की बाबा त्यांचा या भांडणाची कितपत हात आहे याची शहानिशा करून पुढील कारवाई करावी अशी आम्ही मागणी केली. आणि त्याच्यात जे तीन टोळ्या सक्रिय आहे त्या टोळ्यांना आळा घालून कायमस्वरूपी बंद करण्यात यावा अशी आम्ही माग केली आहे.
बोलिए. मेरा नाम है तौफीक रज़ाक बागवान, मैं लोहियानगर में रहता हूँ और मैं पिछले पच्चीस साल से हम लोग इधर रह रहे हैं और अभी तक इधर का वातावरण कभी ख़राब नहीं हुआ, लेकिन अब कुछ सालों से और ये अभी फिल वक्त में यहाँ का वातावरण बहुत ख़राब हो गया है. ये तीन टोली में झगड़ा, दो टोली में झगड़ा चल रहा है और ये झगड़े को राजकीय लोग इसका फ़ायदा उठा के इसको हिंदू मुस्लिम में कन्वर्ट करके इसको कमिश्नर ऑफिस बा, बाकी प्रशासन को ऐसा दिखाया जा रहा है कि ये मुस्लिम समाज, दलित समाज, अदर मराठा समाज या हिंदू समाज को अति कर रहा, अत्याचार कर रहा है, लेकिन ऐसा कुछ भी नहीं है. ये जो भी झगड़े, ये एक टोली गैंग, ये पर्सनल झगड़े हैं इनके. और हमारा प्रशासन से ये चाहिए कि विनती है हमारी कि जो ये झगड़ा कर रहा है, जो इसमें शामिल है, उनके ऊपर कार्रवाई हो, जो नियमानुसार, जो संविधान के हिसाब से जो इसमें कलम बैठता है उनके ऊपर हो. लेकिन हमारे जो अदर लोग जो इसमें शामिल नहीं है, इनको भी परेशान किया जा रहा है, इनके नाम पे अर्ज दी जा रही है और इनको टारगेट किया जा रहा है. बस हमारे प्रशासन, पुलिस प्रशासन से और आ, हमने अभी कलेक्टर को भी इसका नि, आ, नहीं किया, एक निवेदन दिए हुए कि हमारा यहाँ पे वातावरण खराब हो रहा है और जो वातावरण खराब होके इसको आ, हिंदू मुस्लिम जातिवाद और दंगे की तरफ लेके जा रहे हैं. तो हमारा यही टारगेट है कि ये स्थिति ना हो और कुछ दुर्घटना होने से पहले ही हम उसको रोके. ये हमारा निवेदन है, विनंती है और नहीं क्या हमारा ये अर्ज है सब लोगों से और प्रशासन से. अभी हमने खड़क पुलिस स्टेशन में जाकर आ, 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 निवेदन भी दिया है कि यहाँ पे स्थिति को सही बरकरार रखने के लिए हमारी ये कोशिश है.
मी निर्मला अंकुश चव्हाण आहे, राम मंदिर गल्लीत राहते. आमचं काय हिंदू मुस्लिम मध्ये काय भांडणं नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित आहे.
म्हणजे वर्षानुवर्ष आपण जे-
वर्षानुवर्ष व्यवस्थित राहत आहे सगळे.
कसबे अ, आम्ही सगळे एकत्र राहतो. आम्ही कधी भांडणं करत नाही, जातीवाद कधी करत नाही, आम्ही सगळे मिसळून राहतो.
हा, माझं नाव गणेश कांबळे. मी इथं तीस पस्तीस वर्षापासून राहतोय. इथं काही तसं दंगलीचं काम नाही. सगळे लोक बाहेर येऊन काही करतात बस.
हा, कुठला परिसर आहे? परिसर?
लोहियानगर.
लोहियानगर. अच्छा, तर म्हणजे आपण सारे जाती धर्माचे मित्र सगळे एकत्र.
हो हो, हो. हा हा गल्ली.
हिळून मिळून आम्ही राहतो.
कारण ज्याप्रमाणे असं सांगितलं जात आहे की इथं हिंदू मुस्लिम असं काही वाद आहे.
त्यात सांगणाराचा आम्हाला घेणं देणं नाही, आम्ही चांगलं गुळावानी गोड आहे.
पण तेच म्हणणं आहे, आम्ही मिळून मिसळून राहतो. हिंदू मुस्लिम भांडण नाही, काय नाही, सगळे एकत्र राहतो.
म्हणजे ज्याप्रमाणे बातम्या चालवल्या जात आहेत की इथं हिंदू मुस्लिम मध्ये भांडण आहे, तर तसं त्याबाबत आपण काय म्हणताय की सध्या परिस्थिती काय?
हो. हो. नाही, नाही, नाही. नाही, सगळे चांगले राहतात, नाही कोण कुणा संग भांडण करत.
आता मला नाही बोलायचं.
बोला ना, असंच असंही बोलायला.
आम्ही नाही कुणा संग भांडत बिंडत. आम- म्हणजे दुसरं हा, आम्ही बी भांडत नाही कुणा.
मुलाला द्या.
मिलजुल के रह रहे सब एक साथ में. यहाँ पे बिना वजह लोग आपस में लड़ाने की कोशिश कर रहे हुए हैं. यहाँ पे कोई किसी के ये नहीं, जात भेद का कोई व्यवहार नहीं है. यहाँ पे सब अच्छे से रहते हैं एकजुट बन के. लेकिन इन लोगों ने बिना वजह इस बात को अफवाह में उड़ा दिए कि हिंदू मुस्लिम का झगड़ा हो रहा है. ये ऐसे कुछ कुछ भी नहीं है, लेकिन ये लोगों ने अफवाह उड़ा दी है
हिंदू मुस्लिम का झगड़ा है ही नहीं.
हम मिलजुल के रहते हैं, हमारे को ऐसे टकरा नहीं है कि आपसे हम लड़ रहे, झगड़ा ऐसा कुछ नहीं है.
और सब मिलजुल के एक साथ रहते हैं हम लोग.
यहाँ जबरदस्ती हमारे लोगों को आपसे में लड़ा रहे, आपसे में झगड़ा है. हम मिलजुल के रहते हैं, हमारा कुछ लेना नहीं देना नहीं, कुछ नहीं, हम मिलजुल के रहते हैं.
मतलब जिस तरीके से फैलाया जा रहा है कि झगड़े हो रहे हैं, तो ये किसी किसी गैंग में है या फिर यहाँ पे आम लोगों में है झगड़ा?
हाँ, बस अफवाह उड़ा रहे, हाँ.
ये गैंग वॉर से एक तरीके का गैंग वॉर है और लड़ने वाले भी सब अपराधी है, लेकिन अच्छे लोगों का नाम लेके अच्छे लोग भी परेशान हो रहे हैं उसकी वजह से.
ये गैंग वाले हैं जो खाने वाले जो है वो है. हाँ, जिसका नहीं भी नाम आएगा उनका भी नाम ले लेके लोगों को फंसा रहे जबरदस्ती का यहाँ ऐसे.
आपस का झगड़ा है, उसको बड़ा कर दिया उन लोगों ने कि मैं मैं छोड़ूंगा नहीं, मैं पूरा अंगार लगाऊंगा, ऐसा करके हमारी बस्ती को बदनाम कर दिया.
हमारी बस्ती एकदम शांत है, ऐसा कुछ लेना किसका लड़ाई लड़ाई झगड़ा नहीं, हम मिलजुल के रहते हैं, ऐसा कुछ लेना देना नहीं है यहाँ पे.
बोला.
काय नाही, आम्ही आम्ही सगळे वस्तीतले आमचे चांगले आहेत लोक, आम्ही मिळून जुळून राहतो. काय नाही.
हाँ, इसमें
यानी हम सब एक एक साथ ही रहते, मतलब हिंदू रहते, मुसलमान रहते, सब अपने माँ बहना छे.
और क्या बोल सकते, बोलिए.
क्या बोलूं? मतलब सब मिलजुल के रहते, ऐसे झगड़ा तंटा कुछ नहीं, सब मिल के रहते हम लोग.
मतलब जिस तरीके से अभी बताया जा रहा है कि यहाँ के लोहिया नगर परिसर में जो है ये लूट है।
हाँ, यानी फुटास डाल रहे बाहर के लोग, हाँ, पर उसमें हम लोग आने वाले नहीं है.
अच्छा,
क्या?
काफी लोग यहाँ का जो है माहौल खराब करने की कोशिश कर रहे हैं, तो उसके बारे में आपकी क्या राय है, क्या बताएंगे आप?
खरा करने की कोशिश कर रहे ले, हाँ. नहीं नहीं, ये सब बकवास है, बकवास है ये.
तो ये जो ये जो झगड़ा चल रहा है,
मतलब पहले से बहुत अच्छा लोहिया नगर था, क्या और अभी भी अच्छा है, पर इसको कैसा बुरा कर रहे ले, मतलब बदनामी कर रहे हैं उसकी.
ये किस तरीके का झगड़ा है? किन लोगों का झगड़ा है?
ये हिंदू मुसलमान का झगड़ा लगाने को कोशिश कर रहे हैं.
अच्छा.
हम्म बाकी दूसरा कुछ नहीं है.
कुछ भी है ही
कुछ नहीं है, कुछ नहीं. सब हिल मिल के हम लोग को सब माँ बहना मिल हिल के रहते.